नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड युनिट टेस्टची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाची वेळही दिली जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली सेकंड युनिट टेस्टची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवा. यानंतर होणाऱ्या द्वितीय सत्राच्या संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड होईल. ती पाहण्यासाठी सुद्धा चॅनलला बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता नववी second unit test English unit थर्डवर आधारित हा सिलेबस आहे, त्यावर आधारित हे सर्व प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. बघा, क्वेश्चन नंबर वन, दिलेला पॅसेज आपण काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्यानंतर त्या पॅसेजवर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला सोडवायची आहेत. एकूण दहा गुणांसाठी हा पॅसेज दिलेला आहे. बघा तो, त्याचं वाचन करा व्यवस्थित, म्हणजे सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सहजगत्या लिहिता येतील. त्यानंतर त्यावर आधारित विचारलेले प्रश्न बघा, या ठिकाणी चार विधानं दिलेली आहेत, ती चूक की बरोबर आपल्याला ठरवायची आहेत. उत्तरंसुद्धा या ठिकाणी परफेक्ट अशी दिलेली आहेत, ती व्यवस्थित पहा आणि लक्षात ठेवा. वार्षिक परीक्षेसाठी सुद्धा आपल्याला ही प्रश्नपत्रिका उपयोगी ठरणार आहे. पहिलं विधान बरोबर आहे, दुसरं विधान बरोबर आहे, तिसरं विधान चुकीचं आहे आणि चौथंसुद्धा चुकीचं आहे. त्यानंतर पुढच्या कृती, या पद्धतीने सोडवा. ए टू, ए थ्री आणि ए फोर सर्व कृती पहा आणि आपल्या वहीत लिहा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित वाचता येतील. त्यानंतर ए फाईव्ह पहा, या पद्धतीने सोडवायचं आहे. क्वेश्चन नंबर टू बघा, पाच गुणांसाठी. एक पोएम या ठिकाणी दिलेली आणि त्या पोएमवर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. बघा ती पोएम, त्यावर आधारित प्रश्न या पद्धतीने सॉल्व करायचे आहेत. तीन प्रश्न आहेत एकूण. त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री पाच गुणांसाठी. ए बी सी या पद्धतीने सोडवायचं आहे. परफेक्ट अशी उत्तरं या ठिकाणी दिलेली आहेत, व्यवस्थित पहा आणि लक्षात ठेवा.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीची इंग्लिश विषयाची सेकंड युनिट टेस्टची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित अभ्यासलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you. इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकमध्ये सहज मिळतील. काही अडचण आली तर कमेंट करा, आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. Thank you.